नमस्कार मित्रांनो, मी sulakshana Mhatre. आज मी तुम्हाला इडलीच्या पिठापासून एक सफेद ढोकळा बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, मी इडलीचं पीठ घेतलं आहे थोडं. त्याच्यात टाकण्यासाठी 1 चम्मच साखर घेतलेली आहे, अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे, पाव चम्मच आपला बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्यावर टाकण्यासाठी ही काळी मिरी आहे, मस्तपैकी अशी मी बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. तर आता हे सगळं साहित्य आपण ह्याच्यात टाकूया आणि थोडं पाणी मिक्स करून हे बॅटर तयार करून घेऊया. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि पाणी टाकून ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम होईपर्यंत आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये साखर, मीठ आणि थोडासा आपला बेकिंग सोडा टाकलेला. जर बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये रेग्युलर आपला इनो असतो तो टाकू शकता. आता हे आपण मिक्स करून घेऊया हे पिठाला. असं बॅटर छान असं फेटून वर फुगून आलं पाहिजे आणि ते बघू शकता की त्याची थिकनेसपणा कसा असा असला पाहिजे तो तुम्ही बघा. त्याच्यात थिंकिंग कसं थिक असला पाहिजे आणि किती पातळ असलं पाहिजे अशा प्रकारे. आता हा पिठाला आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया. तर इथे बघा, एक ताट घेतले आणि ताटाला असं आपण मस्तपैकी असं तूप लावून असं घेतलेलं. आता हे बॅटर जे आपण बनवलं आहे त्याच्यात टाकणार आहोत. इकडे आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. जेव्हा कधी पण तुम्ही ढोकळा बनवता या कुठल्याही प्रकारचा वाफवायचा पदार्थ करता तेव्हा असं पाणी पूर्ण वाफवून घ्यायचं. आता इकडे बघा, ह्या ताटामध्ये हे पूर्ण बॅटर मी टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा, मी आता वाफवायला चालू केलं आहे आणि हे जे बॅटर आहे त्याच्यावरती ही काळी मिरी आहे अशी आपल्याला पसरवून टाकायची. जर तुम्हाला याच्यात काळी मिरीच्या वर अजून काही टाकायचं असेल तर तुम्ही याच्यात ओवा टाकू शकता, चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता, ॲरिगोनो टाकू शकता. जे आपल्याला आवडेल असे काही पदार्थ आपण टाकू शकतो. याच्यात तुम्ही नट्स पण टाकले तरीसुद्धा एक मस्तपैकी असा ढोकळा बनवू शकता. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि करताना आता गॅस आपण फास्ट करूया. जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटं आपण याला वाफ देऊया. इथे आपले 5 ते 10 मिनटं झालेली आहे. आपण ह्याचं झाकण काढूया आणि बघायचं आहे तर सुरी टाकून बघू. जर सुरीला लागलं तर तुमचं शिजलाय नाही असं समजायचं आहे ढोकळा. तर हा आता शिजला पण सुरीला कुठेही लागलेला नाही. आता आपण गॅस बंद करू आणि एक 5 मिनटं ह्याला असं उघडंच ठेवायचं आहे.
आणि नंतर थोड्या टायमाने आपण याचे काप करून घेऊया. तर इथे बघा, हा ढोकळा तयार झालेला आहे आणि 5 मिनिटे होऊन गेलेले आहेत. तर आपण याचे काप करून घेऊया. तर इथे बघा, आपण काप केलेले आहेत आणि हा ढोकळा बघू शकता, एकदम असं स्पॉन्जी आणि सॉफ्ट बनलेला आहे. तर नक्की करून बघा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. टाटा, bye bye.